सर्वांसाठी अतिशय पौष्टिक अशी नाचणीची मऊ लुसलुशीत भाकरी करायची सोपी पद्धत आज आपण बघणार आहोत.
इथे आपण गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर आता आपण हे एक वाटी पीठ घालतोय नाचणीचं.
पीठ ह्यात घातले की छान हलवून घ्यायचे आहे आणि सर्व पीठ व्यवस्थित मिक्स झाले की आपण एका ताटात काढून घेणार आहोत आणि ह्याला वाफ वगैरे आणत बसायची काही गरज नसते. इथे आत आपण एका ताटात काढून घेतलेले आहे पीठ आणि हे पीठ खूप गरम असते आणि गरम असतानाच ह्याला छान मळून घ्यायचे आहे, तर हाताला भाजू शकते म्हणून आपण वाटीच्या साहाय्याने हे व्यवस्थित त्याला स्मॅश करून घेतलेलं आहे. आणि नंतर आता गार पाण्याचा हात लावून लावून थोडंसं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. छान मऊ गोळा होईपर्यंत ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
हे बघा, आता आपलं मस्त गोळा मळून तयार झालेला आहे. असा व्यवस्थित मऊ गोळा मळून घ्यायचा आहे आणि मग आपण ह्याच्या आता भाकरी बनवूया. असा एक छोटा गोळा बनवून घेतलाय मी आणि हे बाकीचं बाजूला ठेवते. त्याच्यावर आपण थोडंसं पीठ घालून घेऊया आणि नंतर हा गोळा आपण थापून घेऊया. हे बघा, अशी थापून घ्यायची आहे, अगदी पटपट होते आणि कुठेही काट वगैरे चिरत नाही. बघा, मस्त भाकरी थापली जातीये. ही भाकरी तुम्ही लाटून पण घेऊ शकता. ज्यांना थापायला नाही जमत त्यांनी पोळपाटवर पीठ लावून चपातीसारखीच लाटून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित येते, काही बिघडत नाही. हे बघा, माझी किती मोठी भाकरी थापली आहे, तरी पण अजिबात चिरा वगैरे कुठेच गेलेला नाहीये. व्यवस्थित भाकरी थापली गेलेली आहे आणि व्यवस्थित पातळ पण झालेली आहे बघा. आणि तुम्ही ही भाकरी किती पण पातळ थापली तरी अगदी मऊ राहते. आता यावर टाकून घेऊया. गॅसवर तवा मी आधीच तापत ठेवलाय. ह्याला पाणी लावून घेऊया आपण. आणि सुकलेलं आहे, आता आपण ही पलटून घेऊया. आता ही आपली भाकरी मागून भाजलेली आहे. आता आपण अशी भाजून घेऊया पलटून. आपण ही भाकरी तव्यावरच भाजणार आहोत.
बघा मस्त फुगलेली आहे भाकरी तव्यावर सुद्धा, गॅसवर भाजलेली नाही आहे मी भाकरी. आता ही आपली झालेली आहे भाकरी. अशा पद्धतीने तुम्ही भाकरी करून बघा नाचणीच्या, खूप छान होतात, अगदी मऊसूत होतात. हे बघा एकदम मऊ आहेत भाकरी आणि कुठेही काटाला चिरत नाहीत आणि एकदम पटपट करायला येतात आणि खूप छान टेस्ट पण लागते. तुम्ही अशा पद्धतीने भाकरी करून बघा आणि जर आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.